आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आदिवासी बांधवांच्या मागण्यांसाठी राष्ट्रवादी मैदानात, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. आदिवासी बांधवांच्या दफनभूमीचा प्रश्न सोडवावा तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ आदिवासी बांधवांना मिळावा याकरिता आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. या संदर्भात रणजित भोसले यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाकडे मागणी करीत आदिवासी बांधवांच्या समस्यांचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी बोलताना सांगितले की धुळे जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या दफनभूमीच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आले आहे. परिणामी जेव्हा दफनभूमीत शव ठेवण्यासाठी आदिवासी समाज बांधव येतात तेव्हा वादाचे प्रसंग घडतात. जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली असता त्याची आजवर दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रशासनाने दहनभूमी व दफनभूमी यांचे संरक्षण करावे व ज्या ठिकाणी स्मशानभूमीवर अतिक्रमण आहेत ते त्वरित काढण्यात यावेत व शासन दरबारी सातबारा नोंद करावी. या प्रमुख मागणीसह आदिवासी बांधवांना एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे व शबरी महामंडळाअंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळावा. दारिद्र्य रेषेचे कार्ड व स्वतंत्र आदिवासी वस्ती पाड्यात रेशन दुकान मंजूर करावे. कुपोषणात आदिवासी बांधवांची मुले दगावतात, त्यामुळे खावटी कर्ज अनुदान मंजूर करण्यात यावे. आदिवासी बांधवांच्या घरकुलाचे झोपडपट्टी धारकाचे सर्वे करून त्यांना घराचा सातबारा उतारा द्यावा. घरकुल योजनेचा लाभ आदिवासी बांधवांना द्यावा. वयोवृद्ध व विधवा महिलांना संजय निराधार योजना व अन्य योजनांचा लाभ आदिवासी बांधवांना मिळावा. या मागण्या नमूद करण्यात आल्या आहेत. यावेळी उत्तर महाराष्ट्र खानदेश आदिवासी आघाडी अध्यक्ष अशोक धुलकर यांच्यासह निंबा अहिरे, शामराव मोरे, आनंदा मोरे, देवचंद दळवी, किसन सोनवणे, उत्तम गायकवाड, काशीनाथ भील, यशवंत सोनवणे, जगन सोनवणे, दादाजी मोरे, ज्ञानेश्वर भील, जीवन चव्हाण, खटाबाई गायकवाड, नेहाबाई सोनवणे यांच्यासह अनेक आदिवासी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आदिवासी आघाडी या मार्फत आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आदिवासी भील समाजांच्या विविध समस्यांच्या संदर्भामध्ये आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आदिवासी भील समाजाची मागणी आहे की आज धुळे शहरामध्ये एकही आदिवासी भील समाजाच्या कुटुंबाला घरकुलचा या ठिकाणी फायदा देण्यात आला नाही. एकही घरकुल आजपर्यंत मंजूर करण्यात आलं नाही. कुठल्याही प्रकारचं खावटी कर्ज या ठिकाणी मंजूर करण्यात येत नाही. या ठिकाणी जे प्रकल्प कार्यालय, त्या प्रकल्प कार्यालयातील अधिकारी कर्मचारी अतिशय भ्रष्ट पद्धतीचा कारभार करतायत. आमची या निमित्ताने मागणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची की आदिवासी भील समाजाला त्वरित घरकुल मंजूर करण्यात यावं. खावटी कर्ज असेल, प्रकल्प योजनेतल्या विविध योजनांचा उपयोग त्यांना झाला पाहिजे. त्याच पद्धतीने आदिवासी वस्ती आहे, बिलाटी आहे, या ठिकाणी नवीन रास्त दुकान जे आहे, रेशनचे दुकानं सुरू करण्यात यावी, अशा पद्धतीच्या मागणी आम्ही धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना करतोय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.